हा, पाठाचं नाव आहे स्वच्छतेचा प्रकाश. आपण अगोदर माहिती घेतल्याप्रमाणे प्रकाशाचा अर्थ एखादी चांगली गोष्ट आणि काळोख आणि अंधार म्हणजे वाईट गोष्ट या अर्थाने पाहिलं जाते. आपली एक प्रार्थना आहे तिमिरातून तेजाकडे, म्हणजे अंधारातून आपल्याला प्रकाशाकडे जायचं. याचा अर्थ प्रतीक्षा रात्री झोपायचा अंधारात सकाळी उजेडात उठायचा असा नाही. अंधारातूनही प्रकाशाकडे म्हणजे काय, की ज्याच्या जीवनामध्ये अज्ञान आहे, अज्ञानाचा अंधार आहे, त्याला आपल्या ज्ञानाकडे न्यायचं. लोकांचा विचार करण्या अगोदर आपण आपला विचार केला पाहिजे की आपल्याला किती ज्ञान येते, किती माहिती आहे, त्याचा अभ्यास करायचा वेदिका, आणि मग आपण तेजाकडे जायचं. या ठिकाणी म्हटलं स्वच्छतेचा प्रकाश. कशाचा प्रकाश म्हटलं? स्वच्छतेचा प्रकाश.
स्वच्छतेचा.
म्हणजे एखाद्या वर्गामध्ये स्वच्छता आहे तर त्या वर्गामध्ये त्या स्वच्छतेचा प्रकाश आहे. एखादा विद्यार्थी नीटनेटका राहतो तर त्याच्यामध्ये काय आहे, नीटनेटके राहण्याचा प्रकाश आहे. एखादा अभ्यासामध्ये पारंगत आहे तर तो त्याच्यामध्ये ज्ञानाचा प्रकाश आहे. एखादा एखादा खेळामध्ये प्रावीण्य प्राप्त आहे तर त्याच्यामध्ये खेळाचा प्रकाश आहे, त्याचा फिजिकल जे डेव्हलपमेंट आहे त्याची ती चांगली झाली, याचा अर्थ असा होतो. या ठिकाणी स्वच्छतेचा प्रकाश आहे. लेखकाने हा अंदाज लिहिला आहे, तो आपण वाचूया. एकदा मी एका शाळेत गेलो होतो, मुले प्रार्थना म्हणत होती. प्रार्थना संपल्यावर त्यांनी प्रतिज्ञा म्हटली. त्यांना मी विचारले, प्रतिज्ञेत पहिले वाक्य काय आहे? भारत माझा देश आहे, होय ना? मुले हो म्हणाली. भारत आपला देश आहे असं न म्हणता माझा का बरं म्हटलं असेल? मुले विचारात पडली. आता या ठिकाणी पॅटर्न चुकला. अगोदर राष्ट्रगीत होते, नंतर प्रार्थना होते, नंतर प्रतिज्ञा होते, ठीक नाही? आपण सॉरी, अगोदर राष्ट्रगीत होते, नंतर प्रतिज्ञा होते, नंतर संविधान होते आणि पुन्हा प्रार्थना होते. पण या ठिकाणी प्रार्थना अगोदर घेतली आणि प्रतिज्ञा नंतर घेतलं. असो काही का असेना, त्या लेखकाला त्या ठिकाणी तसं <clears throat> दिसलेलं आहे. हे असंच नाही का वाजव कट केलं काय? हा, तर त्या लेखकाला अगोदर त्या ठिकाणी काय दिसलं? प्रार्थना म्हटलेली दिसलं, नंतर प्रतिज्ञा दिसली. तर प्रतिज्ञामध्ये बघा, भारत माझा देश आहे. दत्ता, भारत माझा देश आहे आपण असं म्हणतो. त्या ठिकाणी आपण असं का म्हणतो? भारत एवढा मोठा देश आहे, आपण जास्तीत जास्त माझं काय म्हणू शकतो? आपण पेन माझी आहे, पुस्तक माझं आहे, बॅग माझी आहे, बुक माझा आहे, ठीक नाही? कुणाकडे मोटरसायकल असतो काय म्हण, मोटरसायकल माझी आहे. कुणी म्हणून माझं घर आहे. मग एवढा मोठा देश, एवढ्या मोठ्या देशामध्ये एवढे खूप सारे लोक राहतात आणि ते काय म्हणतात? प्रतिज्ञा म्हणताना सकाळी भारत माझा देश आहे म्हणतो नाही आपण? भारत आपला देश आहे आपण काय म्हणत नाही? माझा काय म्हणतो? कोण सांगते मला? भारत आपला देश आहे ना, मग भारत आपला देश आहे, त्याऐवजी श्रावणी भारत माझा देश आहे असं आपण का म्हणतो?
माहिती कसा? तुम्हाला काय वाटते अर्थ? तुमच्या नजरेमध्ये काय अर्थ आहे याचा की आपण भारत माझाच का म्हणतो, आपला का म्हणत नाही? आम्हाला धडा होता भारत माझा देश आहे. याच्यामध्ये प्रश्न हा होता की भारत माझा जे प्रतिज्ञा आहे आपली कोणी लिहिली होती? आंध्र प्रदेशचे साहित्यिक आहेत सुब्बाराव नावाचे, त्यांनी प्रतिज्ञा लिहिली आहे. सांगा पटकन, समर्थ सांग, भारत आपला देश आहे असं न म्हणता माझा देश आहे आपला असं काय म्हणत असेल?
भारत माझा देश आहे हे नाही हो नाही हे नाही.
तुला काय वाटतं सांग दीपाली तू.
सगळ्याचा देश आहे, आपलाच थोडा आहे.
तो आपला देशातला आहे.
हो सगळ्याच आहे, बरोबर आहे. माझा का म्हणतो मग आपण, आपला काय म्हणत नाही आपण?
आपल्या
त्याच्यात दिलं तर सहज लागल की.
सांगतो तुम्हाला बघा, ज्या वेळेस एखाद्या गोष्टीला आपण म्हणतो आपली, काय म्हणतो आपली,
ना गेलं ते गेलं तिथे.
तर आपली म्हटल्यावर त्याच्यामधली आपला जो प्रेम आहे त्या गोष्टीवरच, दीपाली, आपलं म्हटलं की प्रेम थोडं कमी होते.
भारत माझा देश आहे.
म्हणजे तुमची एखादी आवडती पेन आहे, तुम्ही कोणाला देता तर काय म्हणता, माझी पेन होय, बरोबर वापरायची, जास्त शाई संपवायचं नाही, नंतर काम झालं का वापस आणून द्यायचं बरं. हा, ती झाली माझी. आणि समजा शाळेचं डस्टर आहे, शाळेचा झाडू आहे, शाळेची सुपली आहे, एखादी वही आहे, पेन आहे, मग काय हे काय आपल्या वर्गाची पेन होय, राहिली काय हरपली काय, काय घेणं नाही आपल्याला, हे की नाही? रुमाल इथं पडला काय, बाहेर पडला काय, हे जर तुमचा रुमाल असता तर तुम्ही घडी करून व्यवस्थित बॅगमध्ये ठेवून दिला असता. कारण त्यावेळेस काय झालं असतं, हा ते माझा रुमाल आहे, हे की नाही?
नाही का सर?
नंतर नंतर मी हे तुमचा रुमाल असता तर तुम्ही काय केलं असतं, घडी करून ठेवलं असतं व्यवस्थित. काय म्हटले असते, माझा आहे. ही जर पेन इकडे तिकडे पडली, पाहिलं तर पाहिलं, नाही तर राहिली. पण ती जर माझी पेन असती तर मी बरोबर झाकण लावून मस्त खिशाला लावून ठेवली असती, हे की नाही? माझं घर म्हणलं, कुणाची मोटरसायकल असते बघा, किंवा एखादा मुलगा असते कोणाच्या घरातला, रस्त्याने येता येता अचानक बिचारा खेळता खेळता नालीमध्ये पडते. मग आपण पडलं की थोडा वेळ पाहतो, मग कोणाचं आहे की म्हणतो पडलं म्हणतो, मग त्याच्या मायला बोलून आणतो, बापाला बोलून आणतो, मग काय म्हणतो, तुमचं लेकरू पडलं तिकडे जाऊन पहा म्हणतो तुम्ही जाऊन. ते जर तुमचा भाऊ असता, बहीण असती, माझं असतं आपल्या घरचं, तर तुम्ही त्याला पडू दिलं असतं का तसं? तुम्ही त्याला उचललं असतं ताबडतोब जाऊन, कारण त्यावेळेस काय झालं असतं, ते माझं झालं असतं. रस्त्यानं बघा अपघात होता, अपघात गाड्यांचे,
हम्म.
गाडीचा अपघात होते, काय काय कारला स्फोट होते, मोठा आग हे होते, बऱ्याच ठिकाणी ट्रॅक्टर पडते तर बिचारे, बऱ्याच घटना अशा घडल्या. आता ट्रॅक्टरची ट्रॅली अशी आडवी पडली, त्याच्याखाली माणूस गेला, जीव वाचवा वाचवा म्हणायला. मागे व्हिडिओ फिरू लागला होता, एक माणूस एका गाडीखाली गेला, पूर्ण कमराखालचा भाग खाली गेला, जीव वाचवा वाचवा म्हणला, ते त्याला कोणी वाचू शकलं नाही. परिस्थिती कठीण होती, तिथं आपण वाचू शकत नाही, पण काही ठिकाणी आपण कोणाला वाचू शकतो. आपण एखादा ऍक्सिडेंट झाला तर वाचू शकतो आपण. पण त्यावेळेस आपण काय करतो, आपण त्याला वाचवत नाही, आपण त्याची शूटिंग करतो.
कशासाठी? शूटिंग करायची, व्हॉट्सअपवर टाकायची किंवा स्टेटसला ठेवायची. ते जर तुमचा बाप असता, आई असती, भाऊ असता, दादा असता तर शूटिंग करत बसले असते का मस्तपैकी? कसं वाटायला, मस्त वाटायला की असं म्हणता का तुम्ही? तुम्ही मोबाईल, तुम्ही काय करता, तुम्ही मोबाईल फेकून देता तुम्ही, आणि आधी काय करता, जाऊन त्या व्यक्तीला वाचवता.
सर तुम्हीच करा ते, आम्ही नाही, तुम्हीच करा.
का वाचवता? कारण तो माझा आहे. मग लिहिणाऱ्यानं पण त्या हिशोबाने लिहिलं की भारत माझा देश आहे म्हटलं की लोकांची त्या देशाबद्दलची श्रद्धा वाढते, त्या देशाबद्दलची आपुलकी वाढते, त्या देशाबद्दल सन्मानाची भावना येते, त्या देशाबद्दल प्रेम वाढते. आपला म्हणलं की प्रेम थोडं कमी होतं, आपला म्हणलं की प्रेम थोडं कमी होतं. घरामध्ये वडील असतात, वडील काय करतात, चार भावामध्ये बहिणीमध्ये एक फळा घेऊन देतात. चार भावामध्ये बहिणीमध्ये काय करतात, एक फळा घेऊन देतात. मग आपला फळा म्हणलं की लिहिलेलं पुसायचंच नाही, कोणीकडे पडू द्यायचा, काय आपला होय, कवा ते पुसल कवा मी पुसल. आम्ही रूम मध्ये राहत असताना मित्र काय करायचे, आज मी झाडलं उद्या तू झाड, परवा त्यांना झाडायचं, मग त्यांना कंटाळा केला की रूम तशीच राहायची. का असं व्हायचं? कारण ती रूम आपली होती. जेव्हा माणूस रूम मध्ये एकटाच राहते तेव्हा ती माझी असते, दुसरं कोणी झाडणार नसते, रोज झाडते माणूस. माझं म्हटलं की प्रेम वाढते आणि आपलं म्हटलं की थोडंसं कमी होतं. म्हणून लिहिणाऱ्याने प्रत्येक लिहिली की माझं म्हणजे त्याच्याबद्दल आपली आपुलकी आहे. मग मी सांगितले, ते आता लेखकाने सांगितलं, ही मी सांगितलं. आता आता लेखक काय म्हणते, मग मी सांगितले वस्तू माझी असं वाटतं तेव्हा आपण तिची जितकी काळजी घेतो तितकी आपली म्हटल्यावर घेतोच असं नाही, म्हणून माझा असा शब्द इथे वापरला असं वाटतं का? मुली म्हणाली बरोबर आहे, माझं घर अंगण म्हटलं की ते मी स्वच्छ ठेवतो, रस्ता मात्र आपला, म्हणून आपण काय करतो त्याच्यावर घरातील घाण टाकतो. आपण काय करतो, घर माझं आहे मग झाडायचं मस्तपैकी काटला लावायचं आणि त्या चौकटीपर्यंत गेलं की असं रस्त्यावर फेकून द्यायचं, कारण रस्ता आपला आहे ना, रस्ता माझा थोडा आहे. मग आपण काय करतो, रस्त्याला घाण करतो. पॉज कर.